हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? भाऊ बहिणींना, मी तर अजून जेवण बी नाही केलं आणि चहा पण नाही पिली. मी उठली आताच. काय सांगायचं, यात्रा यात्रा हो का, तोंड सोमवारल्यावर दिसतंय का? आंघोळ केली मी आताच, आंघोळ केली. तर एक तुम्हाला सांगते, जेवण नाही झालं, आता मी जेवायचंय. तर एक बाई मला म्हणत होती, तू रोज केस का म्हण धुती? तर तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यावंसं वाटतंय की बाई, माझ्या आता आहेत ना, आमच्या घरी लहान लेकरं सुद्धा, माझ्या पुरी सुद्धा रोजची रोज केस धुत्या त्या. एक दिवस सुद्धा खडा नाही, रोजची रोज केस. बारकाल्या सुद्धा, शिवण्या सुद्धा रोजची रोज केस धुती. मग त्यात एवढं नवाल काय? ज्याला त्याला सवय, ज्याची त्याची सवय असते रोजची रोज केस धुवायची ह्याची, त्यात एवढं विशेष काय? आणि त्याच्यात फालतूक बायका काहीतरी आपल्या त्यांचं चांडपण दाखवत आहे त्या भावा बहिणीने. त्यांना माणूस आनंदी राहिलेलं बघू वाटत नाही, आंघोळ केलेल्या बघू वाटत नाही, पारूस राहिलेलं बघू वाटत नाही. कसं त्यांचं डोळं देवाने बनवल्यात काय न. आणि राहिला विषय तर आता खाण्यापिण्याचा, का काल जेवणाचा व्हिडिओ, मी जेवणाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यावर आहे ना बऱ्याच अशा जणींच्या कमेंट आहे त्या की असंच खाल्लं, तसंच खाल्लं, असंच केलं. तर ह्या उपाशी राहते त्या, भूक लागल्यावर कुठं जात्यात माहितीये का? माणसं ह्याला जाते ते ना, तिकडं जाते त्या, जेवण करत नाही ते, ह्या भाकरी खात नाही त्या. उलट माझं नशीब, मी अनपाणी खाती, मी लोकांचं खाऊन हिंडत नाही असं म्हणावं लागेल मला, का नाही भावा बहिणींनो? तरी मी ह्या लोकांना उत्तर द्यायला दुर्लक्ष केलेलं आहे बरं का भावा बहिणींनो. तरी पण म्हणलं चला, ह्यांचा म्हणजे किती पांचाटपणा असेल. मला तर विशेष वाटतंय की बाई काय बायांना आहे ना, स्वतःच्या घरच्यापेक्षा जास्त लोकांचं पडलेलं आहे. कोण कसं खातंय, कोण कसं लेतंय, कोण कसं नेसतंय. मी साडी घातलेली सुद्धा काय काय बायांना तर बघवान आहे. किती किती विचार करण्याची गोष्ट आहे. मी साडी घातलेली सुद्धा बघवाना आणि मी वंगाळ राहिलेलं सुद्धा बघवाना. मी तर आहे ना, कधी कधी तर कन्फ्यूज होते भावा बहिणी. मी वा डोकं विचारलं तरी ह्यांना कोडं पडतं, नाही विचारलं तरी कोडं पडतं. मी साडी घातली तरी ह्यांना कोडं पडतंय, नाही घातली तरी ह्यांना कोडं पडतंय. मी हसली तरी ह्यांना कोडं पडतंय, मी रडली तरी ह्यांना कोडं पडतंय. म्हणजे एवढं माझ्यावर लक्ष ठेवून आहे तर ह्या बायका की विचार करायची गोष्ट आहे की बाबा स्वतःच्या घरात सुद्धा एवढं ह्यांचं लक्ष नसेल एवढं माझ्यावर लक्ष आहे भावा बहिणी. मी काय करती काय नाही, म्हणजे माझी सेकंदा सेकंदाची खबर ठेवतात ह्या बाया. विशेष वाटायची गोष्ट आहे. तर जाऊन द्या, त्या बायांमुळे आपला मूड नाही खराब करणार मी, कारण की आमची आमची जत्रा आहे आज आमच्या गावची. काल मी काय गेले नाही जत्रेला बरं का, पुरी जाऊन आल्या होत्या भैरवनाथाची जत्रा, पुरी गेलत्या काल, मी काय गेली नाही. आणि आज पण फुल जत्रा भरलेली आहे, तर आज पण मी जाईन का नाही सांगू शकत नाही, कारण की मी गेलीच नाही, काल बी गेले नाही आणि आज बी नाही. आणि परवा दिवशी रात्रभर जागरण केलं, काल मी दिवसभर मशीनवर बसली नाही, शिलाई मशीनवर.
माझी जरा तब्येत पण ही झाली. शिलाई मशीनवर जास्त काम केलं ना, मग हे होतं ना, जरा ही होतं हो का, त्रास होतो ना. मग मी आहे ना काल तुम्हाला सांगते, काल बी जरा दिवसभर आराम केला. कपडे शिवायचे म्हणजे काल मी नुसतं झंपर कापून कापलं, शिवलं काय नाही तर. आणि आज मला मशीनवर बसायचं होतं, तर आज मी आहे ना झोपीतनं उठली आणि परत झोपली. झोपीतनं उठली पहाट म्हणजे 6-7 वाजता आणि परत झोपली आणि परत झोपली. ते आता किती 1-1:30 वाजताच उठली आणि हो का आंघोळ ही केली, आता फ्रेश झाली. तर आता थोड्याच टायमाने जत्राला निघतेल्या आमच्या इथल्या सगळ्या बायका. पुरी बी नादावतेल्या, मम्मी चल मम्मी चल, पण मम्मी काही जात नाही. तर बघू जमलं तर जाईन, नाही तर जायची नाही. तसं काय सांगू शकत नाही मी जाईन का नाही जाईन. पण जत्रा लय नादावल्या ते पोरी जायला. त्यांना वाटतं आता आपल्या इकडे भाऊ बहिणीनं फिरायला म्हणजे जास्त काय हे नाही ना, चान्स नाही. आपण काय खेडेगावात राहतो, मग वर्षाचा एकच तेवढा सण जत्रा फित्रा येते त्या तेवढंच पुरीला फिरायला भेटतं, नाही तर नाही असं फिरायला ह्याला भेटत नाही ना. मग लेकरं नादावते ती जत्राला ह्याला जायला. चला अजून जेवण नाही केलं मी भाऊ बहिणीनं, जेवण नाही काय नाही काय, आता जेवण करते. जेवायचं भूक लागली आता. 2 अडीच वाजले, अडीच वाजले, अजून मी कसला अन्नाचा कण खाल्लेला नाही. आणि माझ्या खाण्याचं ज्या लोकांना कोडं पडतंय त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की मला काय कोणी महिन्याच्या महिन्याला बाजार ही भरून पाठवून देत नाही, तेव्हा मी कसं खायचं कसं नाही खायचं माझ्या जेवणावर एवढं लक्ष ठेवू नका. मला आवडतं मी यूट्यूबवर दाखवून, मला मी स्वतःला ह्या गोष्टीत ही देईन, काय म्हणतात शाबासकी, की मी चोरून लपवून काय खात नाही. जे बी काय आहे माझं ते खुलं आहे, मला तसलं नाही. ही दुनिया आहे ना चोरून लपवून सगळ्या गोष्टी ही करण्यात लय एक्सपर्ट आहे, ही मला माहिती आहे. पण ज्याची त्याची आवड असती, मला नाही आवडत. जी स्वतः किती खाताय ही माणूस दाखवण्यात सुद्धा दम लागतो, की खायाचं भदाडं भर आणि दाखवायचं नाजूकपणा, ह्यात काय उपयोग नाही. दाखवायचं दात वेगळं आणि खायचं ती माणूस उगं म्हणत नाही हत्तीवाणी खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं. तसलं दात माझ्यापाशी नाही तर माझं खायचं दात जे आहे तर तीच दाखवायचं बी आहे तर ओरिजिनल. त्याच्यामुळं मी जेवढं खाणार ना तेवढंच मी दाखवते, ह्याच्यावर काय मी दाखवत नाही. त्याच्यामुळं माझ्या जेवणाची चिंता करू नका. कष्ट फिष्ट करते मी. हा महिन्याला बाजार माझा नवरा आणतोय माझ्या घरात, मला कुणी पाठवत नाही महिन्याला बाजार भरून. तेव्हा माझ्या पार एवढं बारीक लक्ष देऊन माझ्या खाण्यापिण्याचं माझ्या लेण्या नेसण्याचं एवढं विचार करत बसते ती लोक. काय बाबा अवघड आहे. मला तर एक एक दिवस विशेष वाटतं खरंच भावा बहिणीनं.
लय विशेष वाटतं. आणि मी कुणाचं नाव घ्यायचं, कुणाचं नाव घ्यायचं ही प्रश्न पण माझं राहतील. मला कुणी सांगायची गरज नाही, ह्याचं नाव नाही घेतलं, त्याचं नाव नाही घेतलं. कळलं का? उगाच डोकं खायची कामं करतात काय काय लोक. लय एक एक दिवस असा फिरतं डोकं भाऊ बहिणीनं. उगं मी बडबड करत नाही विनाकारणच, असं काय बी त्रास द्यायचं काम करते ते लोक. असं झालं, तसं झालं, आमकं झालं, फलानं झालं. अरे हो हो हो, आ कष्टाचं खातोय, कोणाचं लुबडं लांड्या लुबड्या करून खात नाही. तेव्हा काय करून काय नाही म्हणायला. जी लांड्या लबाड्या करून खातं ना त्याला भ्या असतं. मला कशाचं भ्या? मी कष्ट करते. हा नवरा हमालीचं काम करतोय, मी रातून दिवस शिलाई मशनीचं काम करते, व्हिडिओ काढायचं काम करते. हा ह्यात भ्या कशाचं? उगं डोकं खायचं काम करत येत लोक काय काय. आणि बळच आहे ना, आपण एखाद्या विषयावर चर्चा करत नसलं ना भाऊ बहिणीनं तरी खोदू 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 त्या विषयावर आपल्याला चर्चा करायला मजबूर करते. खुदू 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 त्या विषयावर चर्चा करायला होते ते आपल्याला. हे असंच झालं आणि ते आमकच झालं आणि ह्या पुणेला दुःख नाही आणि आमकं नाही आणि तमकं नाही. आता तुम्हाला रोज दाखवते दुःख काय असतं ती. आता काय काय आहेत ना, ज्याला दुःख झाले ती आहे ना रस्त्यानं प्रचारच करत हिंडते ती बघा, मला लय दुःख झालंय, लय दुःख झालंय करत. आता म्हणलं दुःखाचा प्रचार म्हणलं आपण बी एखादी गाडी लावावं काय ना ढोल वाजवावं. ती आता ती इलेक्शनचं कसं प्रचार करते ती, तसं आपलं प्रचार करून सांगावा किती दुःख आहे ती. दुःखाचं सांगायला लागले मला. दुःख दुःख सुख सगळे लेखी ह्यांना सांगायचे. आता ह्या काय काय बिनकामाच्या बाया बसलेल्या आहेत त्यांना सांगायची दुःखाची सुखाची लेखी सगळी, तवा त्यांना दिसल दुःख काय आहे ती. हा आणि लय माझी चिंता करत जाऊ नका, माझी चिंता करायला माझा परिवार आहे. मला बिनकामाचा त्रास देणाऱ्या बायांनो, तुम्हाला काय म्हणतात, कसलं केलं तरी तुम्ही दोषच काढणार आहे माझ्या, ती मला माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळं तुमच्यासारख्या बायांचं ऐकायला मी काय कटपुतली नाही. तुम्ही का माझ्यावर एवढ्या डोळा ठेवून आहे तर ही मला चांगलं माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळं आहे ना कसं आहे माहिती आहे का, शेवट अक तुमची कर्म चांगली करा, तुम्ही दुसऱ्याच्या कर्माचा हिसाब करत बसू नका. देव माझ्या कर्माचं फळ तुम्हाला नाही देणार, तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळं आहे ना, आपली कर्म कशी आहे तर ही बघायचं. आपल्या कर्माचा हिसाब आहे ना करणारा परमेश्वर असतो. ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याला त्यालाच भेटतं. माझं कर्म जरी वाईट असलं ना तरी त्याचं फळ मला देईल देव. तुम्ही कशाला माझ्या कर्माचं टेन्शन घेता विनाकारण? हं? माझं कर्माचं फळ देईल मला देव. तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला भेटवायचं घ्यायचं असेल तर तुम्ही चांगले कर्म करा ना. कशाला ह्याच्या त्याच्याला वाईट बोलून स्वतःला पापाचा भागीदार बनवताय? हं? तुमचं उद्योगधंदा काय पडल्यात तर हिरबळ खायचं पियाचं आणि ह्याला त्याला युट्यूबवरल्या बायकांना बसायचं नावं ठेवीत, ही कशी ती कशी आमकी कशी फलानी कशी. हा, हीच उद्योग आहे तर तुम्हाला दिवसभर. गरम गरम भाकरी करायला लावली पियाला. जेवण करायचंय आता मला. भाऊ बहिणीनं जेवण नाही केलं मी अजून. चक्कर यायला लागली मला. इडले इडल्या संपल्या. इडल्या गेलत्या रात्री इडल्या का. त्यात काय शेंगाचं कालवण. खाती उलची भाकर. गवारीच्या शेंगा होत्या दोडा पिया.
मम्मी लय दमले मम्मी.
शाळेत ना आताशी आली, इष्टीच ही झाली ना. ए उठा, बस करा. ए पुरीनो, बंद करा टीव्ही. ह्या शिवण्याला तर याड लागलंय नुसतं मालिका बघायचं. हाय. हाय का? दिवसभर ती बसती ती मालिका बघत. शपथ ती शिवण्या शपथ मालिका. चला ए, जत्राला कोणा कोणाला यायचंय? अय जत्रा जत्रा यायचं का नाही जत्राला?
तू येणार आहे काय मम्मी?
तेव्हा केली बघ टीव्ही बघ जत्राला यायचं म्हणून.
होय मम्मी?
हा.
तू येणार आहे?
माझं काय बघू, आले तर येईन नाही तर नाही.
का बरं येतच नाही बाई तू मम्मी?
माझ्यापाशी काय आहे? तुम्हाला पैसे देते हिंडून या.
नाही मम्मी.
हा?
नाही येत माझ्या.
पप्पाला घेऊन जावा.
नाही, पप्पा तर बोरिंगच आहे.
<laughs>
पप्पा काय म्हण, पप्पा काय फिरून आणतात.
अगं मला नाही चालणं होत, थरथर कापतात माझा हातपाय, चक्कर येते, त्याच्यामुळे मी नाही येणार जत्रेत.
आवरू का मग?
हम्म?
आवरू का?
आवरा की, मेकअप फिकअप करा मस्त पैकी. आता निघतेल्या बाया जत्रेला. पैसे देते तुम्हाला.
लय भारी भारी आलं विकायला.
काय काय आलंय?
मम्मी.
बॅग आल्या.
काय मला घ्यायचंय? मला पहिल्यापासून नको, म्हणजे मला नाही
तुला बॅग आणायची का? तू तुटली ना.
तुटू दे, मी पिना लावून वापरेल. काय नाही मला कुठे हा?
नको. आणतो. आणतो तुला.
चला चला उरका, नवी कपडे पिपडे घाला.
मी त्या
पप्पा येणार आहे.
तुला 50, शिवण्याला 50 आणि पियाला 50.
अरे मम्मी, एवढेच काय 50 रुपयात?
मग काय घ्यायचंय तुला?
तिथंच क्या 10 रुपयाला सदक नाही, 50ला.
जेवढं 50 रुपयात असेल तेवढंच घ्यायचं आणि घराकडे निघायचं.
अगं, एकच वस्तू असती 50ला.
त्यांना म्हणायचं कमी करून द्या.
कमी केलं.
50-50 रुपये जत्रेला द्यायचं ह्यांना, होय भाऊ बहिणी?
ए मम्मी, जास्त दे ना.
बघा आता हे.
जास्त दे.
हो.
50 रुपयात काय येईन आता?
जत्रा आली, जत्रा आजच्या दिवसच आहे, दोनच दिवस असते आमच्या गावची जत्रा भाऊ बहिणीनं, झाली आज. तर चला, करू द्या पोरींना जत्रा एन्जॉय. मी पण जेवण करते. मी जास्त मला काम आहे तर शिलाई मशीनीची.
मी चालले आवराय.
हा, आवरा चांगलं, मेकअप फिकअप करा.
मम्मी, मी ते आपुदी तुझा पिवळा स्टॉप नाही का आणि जीन्स घालून जाऊ का?
हा. हा, जा जा.
ओके, तुला दाखवते.
जा जा, तुला कोणचे घालायचे, तू काय घालते?
बघतोय ना.
उद्या कुस्ती असते आज मग?
नाही. आजच असतं.
आजच होय? आज कस काय? उद्या असते.
आजच्या दिवसात जत्रा आहे.
असं होय?
हा.
नाही ग, उद्या असतील कुस्त्या.
अहं.
अगं, तिसऱ्या दिवशी असते त्या, बस गप.
अगं, पण आपल्या इथं आजच असते.
हा, असू दे का बी. चला भाऊ बहिणींनो, जीवती आता, भूक लागली.